सात ड्रायव्हर आहेत आणि चौदा सुट्टी मेकर. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. कोण होतोय आदतचा एक नंबरचा मानकरी? लढत चालवली आड्याला महिब्या, पड्याला साईडला देवा आणि त्याच्या पड्याला साईडला भब्या. भब्या की देवा की महिब्या, तिघात लढत चालू. देवा की महिब्या, देवा की महिब्या, देवा की महिब्या, लढत झाली दोघात. काटा किर्र.
डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली.
कुणी केला एक नंबर? पड्याला होता
बुलढाणा किंग.
छत्रपती संभाजीनगरकरांचा देवाभाई आणि त्याच्यासोबत होता आयुष्य मरमाळे फोपरकरांचा छोटा राणा आणि त्याच्या आड्याल्या साईडला गाडी होती महिब्या आणि बैजाची गाडी. कोणी केला एक नंबर? निकाल गेला कॅमेरामन कडं. घ्या आता गाणं लावा साऊंड सिस्टीम वाले.